आज नाही उद्या होईल, उद्या नाही परवा होईल, म्हणून त्या गप्पा बसतात बिचाऱ्या. मग त्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवायचा आणि ग्रामपंचायत मध्ये ग्रामसेवकांनी किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी चुकीचं वागायचं काय उपयोग आहे?
मग आता कपडे धुवायला पाणी कुठे? कपडे कपडे धुवायला पाणी कुठून आणता?
हे काय तिकडं ते खड्डा येतं,
खडकावरती खड्डा आहे एक सर, खराब आहे तो अतिशय, पण नाईलाजाने कपडे धुवावे लागतात या माता भगिनींना.
स्वतः बघा तुम्ही.
म्हणजे आपल्याला सुंदर राहावंच वाटतं आणि त्यांना नाही वाटत का?
किती लोकांची वस्ती?
इथं कमीत कमी पंचवीस एक घर आहेत आणि शंभर एक शंभर सव्वाशे सगळे मिळून या ठिकाणी वस्ती आहे.
आता स्वप्नील भाऊ, तुम्ही मगाशी असं म्हणाले की मी माझ्या सदस्य पदाचा राजीनामा दिलाय, तो मंजूर होईल न होईल भाग वेगळा.
हां हां हां
तुम्ही म्हणाले इथून पुढे, इथून मागे मी लोकांसोबत होतो, पण सदस्य म्हणून मला काही बंधन होती.
हां
आता सदस्य तुम्ही पद सोडलेले, ते मंजूर होऊ नाही तर नाही हो.
हा नाही हो.
लोकांचे प्रश्न सोडवायला स्वप्नील अहिनवे सगळ्यांच्या पुढे.
हा शंभर टक्के दोन पावलं निश्चित पुढे, एकशे एक टक्का सांगतो.
तुम्ही एक तुम्ही एक कॅमेरा पुढे सांगताय, तुमचा स्वप्नील अहिनवेवर विश्वास आहे?
मग आम्ही काय मग
शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे त्यांच्यावर.
काय म्हणले बाबा?
विश्वास आमचा भरपूर आहे त्यांच्यावर.
विश्वास आहे. मावशी, प्रश्न आता सुटेल. आता किती ठिकाणी बल्ब बसवायचे आहेत?
आठ नऊ ठिकाणं आहेत.
आठ नऊ ठिकाणी तिकडची लाईन बंदीच्या बाजूने
अंदाजे अंदाजे किती बल्ब लागतील?
हे काय आता सर सगळा अंधारच दिसतोय.
तरी पाच सहा लागते, चार पाच लागते.
नाही, प्रत्येक खांबळ्यावर दोन पाहिजे.
दोन एक दहा दहा ते अकरा बल्ब.
भाऊ, आता अकरा बल्ब लागतील.
हम्म.
आता तुम्ही बल्ब आणणार कधी आणि बसवणार कधी? पंचायतीचा विषय संपला
दोन दिवस मी पंचायतीची वाट बघणार. तशी मला समाजसेवेची आवड आहे किंवा या माझ्या लोकांची कळकळ आहे.
साहेब, आज वार आहे, आज वार आहे सोमवार, लोकांपुढे खरं जायला हवं.
हा हा हा
मंगळवार आणि बुधवार दोन दिवसात पंचायतीने बल लागले नाही तर तुम्ही तुमच्या पदरच्या काही पैशातून.
हा गुरुवारी दोन दिवस तुम्ही टाइम दिलाय, आपण सर्वांनी दिलाय ग्रामपंचायतला, दोन दिवसात बल्ब नाही लागले. गुरुवारी मी स्वखर्चाने या मुक्ताबाई नगर वस्तीमध्ये लाईटचा लकलकाट दिसेल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.